आम्ही सुद्धा लहानपणी मस्त ह्याच फुलाचा.
मस्त रंगपंचमी.
आता मी मंदिराच्या बाहेर आलो, म्हणजे कसं आहे, काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहे. शनिदेवाचं मंदिर आहे, बघा कसं छान मंदिर आहे. इकडं फक्त लग्न कार्यासाठी येतो मी, जास्त काही मी येत नाही. मंडप आहे तिकडं, तिकडं लग्न कार्य होत असते आणि तिकडं जेवणाचे कार्यक्रम. मस्त जबरदस्त वडाचं झाड आहे. हे बघा, पाहुणे मंडळी जमा झाली आहे आणि माझा काही आमच्या घरचे मंडळी, काही पाहुणे मंडळी जेवण करतात. नमस्कार भावा बहिणीनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. कसं आहे भावा बहिणीनो, आता आम्ही चाललो साक्षगंधाले. हा म्हणजे आमच्या गावाशेजारी कायर नावाचं गाव आहे, तिथं अनेक मंदिरं आणि जगन्नाथ बाबाचा मठ आहे. तिथं आहे साक्षगंधाचा कार्यक्रम, तर तिकडं आम्ही चाललो. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, कृपया संपूर्ण पहा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. हे बघा, सभोवताली मस्त सुंदर सुंदर झाडं आहे, पळसाचे झाड आहे. रंगपंचमी खेळत आहे. आता येत आहे होळी, त्यामुळे आत्ताच लागले रंगपंचमी खेळायला हे झाडं. बघा, हे दिसले तुम्हाला जबरदस्त. पहा तिकडे लाल लाल, तिकडे पाहू, तिकडे लाल लाल आहे. बघा तिकडे सुद्धा मस्त खेळत आहे रंगपंचमी. आणि इकडे चालू आहे JCB कामं धामं चालू आहे, असे तसे रेल्वेचे कामं.
मस्त रंगपंचमी खेळते खेळातले पोरं. मस्त कलर बनवते याचा फुलाचा आणि मस्त शिजते अंगावर.
आम्ही सुद्धा लहानपणी मस्त ह्याच फुलाचा कलर बनवायचो, एकमेकाच्या अंगावर शिंपायचो. आजकाल कोणी रंग घेत नाही, हे रासायनिक घातक रंग घेते आणि तब्येती खराब करून बसते. खेड्यामध्ये सुद्धा काही काही लोक, काही काही पोरं बनवते रंग. आजकाल जास्त काही बनवत नाही, एखादं पोरगा बनवते. किती छान दिवस होते ते, किती सुंदर आणि गोड आठवणी आता फक्त स्मरणात राहिल्या आहे. गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे पळसांच्या फुलांचा रंग बनवून तुमच्या मित्राच्या अंगावर शिंपडला का? व्हिडिओ संपल्यानंतर खाली कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि हे बघा, इकडे रेल्वेचे कामं काज चालू आहे. उड्डाण पूल बनवते का आम्हाला रेल्वे खालून घालते का का काय? हे बघा, या जंगलामध्ये सुद्धा जिकडं तिकडं रंगपंचमी खेळत आहे झाडं. मस्त लाल लाल फुलं लागून आहे जिकडं तिकडं. काही झाडाले फुलं यायचे आहे, काही झाडाले आले. आता आमचा आला फाटा. हे बघा, आला फाटा, तिकडून तिकडे जातो, तिकडे देऊळ आहे आणि त्याच देवळात कार्यक्रम आहे. चाललो आता रमत गमत निसर्गाचा आस्वाद घेत. हे बघा, आलो मी कार्यक्रमाले. इथे अनेक मंडळी बसली आहे. हे बघा, पाहुणे मंडळी सुद्धा यायची आहे. खुर्च्या रिकाम्या आहेत. हे बघा, या मंदिरातील अशा प्रकारे दृश्य आहे. हे जगन्नाथ बाबाची दमणी आहे, म्हणजे जगन्नाथ बाबाचा मठ आहे हा. इकडे सुद्धा बाई आहे. आणि हे बघा, इकडे मागे दमणी आहे जगन्नाथ बाबाची.
सुंदर मंदिर आहे हे, श्रद्धास्थान आहे भाविकांचं. आता मी मंदिराच्या बाहेर आलो, म्हणजे कसं आहे, काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहे तरी पण मी सांगू शकत नाही, कारण तर काही अपरिहार्य कारणामुळे मी आतमधला व्हिडिओ काही काढू शकलो नाही. ते आता मी काही कारण सांगू शकत नाही तुम्हाला, तुम्ही आता समजून घ्या. आता हे बघा, हे या मंदिराच्या सभोवताली हे शनिदेवाचं मंदिर आहे. बघा कसं छान मंदिर आहे आणि वेगवेगळे इकडं मंदिर आहे सभोवताली, छान परिसर आहे, छान दृश्य आहे. पण तुम्हाला काय मी हे या मंदिराविषयी काही सांगू शकत नाही इथे, आणि संपूर्ण काही मंदिर तुम्हाला मी दाखवू शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. नंतर एक दिवस तुम्हाला दाखवीन या मंदिराबाबत सर्व काही दाखवीन तुम्हाला एक दिवस. तर तसे तुम्ही कमेंटमध्ये लिहा. हे बघा, सुंदर सुंदर मंदिर आहे, मस्त जबरदस्त. आणि हे बघा इकडं सुद्धा एक मंदिर आहे. मंदिर कोणतं माहीत नाही मला, मी काही जास्त येत नाही इथं. इकडं फक्त लग्न कार्यासाठी येतो मी, जास्त काही मी येत नाही. मंडप आहे तिकडं, तिकडं लग्न कार्य होत असते आणि तिकडं जेवणाचे कार्यक्रम. मस्त जबरदस्त वडाचं झाड आहे. हे बघा किती मोठं झाड आहे वडाचं. आणि इथं असे जबरदस्त कार्यक्रम होत राहते. मंदिर तसं चांगलं आहे, पण आता तुम्हाला मी काही या मंदिराचा महिमा सांगू शकत नाही. आणि आज जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम मी काही तुम्हाला संपूर्ण दाखवू शकत नाही, कारण तर काही काही कारण असतात, ते सांगण्यालायक नसतात, कारण तशी गोष्ट घडत असते. तर का सांगा तुम्हाला सांगा, आता तुम्ही आता समजून घ्या. आता जस्ट मी मंदिरामध्ये आलो, आता भरपूर पाहुणे मंडळी जमा झाली आहे आणि माझा डोळा पण दुखत आहे, त्यामुळे मी काही जास्त व्हिडिओ काढू शकत नाही. आणि कसं आहे, पुन्हा काही काही गोष्टी अशा आहेत का व्हिडिओ काढणे शक्य होत नाही, त्यामुळे आता सॉरी.
आत्ताच जेवण झालं भावा बहिणींनो. आता हे आमच्या घरचे मंडळी, काही पाहुणे मंडळी जेवण करतात. आतापर्यंत त्यांना मी जे लागते ते सर्व काही आणून दिलं, मला काय लागते ते आणून दिलं. आता ते जेवण करत आहे. आता व्हिडिओचा समारोप करा म्हटलं, डोळा दुखत असल्यामुळे व्हिडिओ काही काढू शकलो नाही. व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार.